काय बघ ते. पुढचं मागे येऊन दे, पुढं मागे घेतलं पाणी जाते पुढे.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो, मैत्रिणींनो. तर चला, सकाळची वेळ आहे आणि सकाळचं आमचं रुटीन बघू शकता.
कारभारी दम नव्हतं मी असतो वर ऐ सगळ्या अंगावर नाव आहे का काय कारभारच नाही करायचं. तर दिवस बघा कुठं आलाय मित्रांनो. बसलाय आता एका गावची राहिल्या धार झालं की झालं. कारभार दिसते का मित्र?
निरागस प्रेम बघा, आईचं चाललंय लेकीवर. कोंबड्यासनी लागले तहान, पाणी नव्हतं कुंडीत अजिबात, आता लागलेत पाणी प्यायला. कारभाऱ्यांचं चाललंय पाणी भरायचं. तर आपला हत्ती घास बघा कसा आलाय. स्वराचं बघा कसं खेळ चाललाय. आज पण मित्रांनो स्वरा शाळेला गेलेली नाही, रोज शाळेतून थांबत्या, जा म्हटलं तर ऐकत नाही आणि म्हणती मम्मीने मला थांबाय सांगितले. आता मम्मीच्या मोर काय आपण बोलू शकत नाही, तिच्या मम्मीने सांगितलंय म्हटल्यावर. किती भारी वाटतंय. मित्रांनो, मैत्रिणींनो नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती आपलं परत एकदा मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो बघू शकता आज दुपारची वेळ आहे आणि आत्ताच आम्ही शेडवरती आलोय. तर आमचं चाललंय पाणी भरायचं, कारण की जनावरांना पाणी असल्याशिवाय पर्याय नाही, कारण की पाणी लागतं जनावरांना.
तर परवा दिवशी भरलेलं, तर काल बघा एक थेंब राहिला नाही पाण्याचा, पूर्ण पाणी संपलेलं. तर आज परत मोटर जोडायला लागल्या, कारण की आपण सिंटेक्स वगैरे असं पाण्याची काही सोय केलेली नाही. डायरेक्ट आपण फेरीबसनं पाईपलाईन इथपर्यंत आणल्या आपल्या गोट्यापर्यंत. तर आता बघू, आता गोट्याचं परत एकदा काम करायचं आहे, थोड्याच दिवसात काम चालू होईल, तर त्यावेळेस बघू शकता. आणि आपण पाण्याची सुद्धा सोय करणार आहोत, कारण की <laughs> रोज रोज पाणी भरायचं म्हटल्यावर नको वाटतंय. एकदाच आपलं पाणी भरलं, डायरेक्ट आपण पाईपलाईन ह्याच्यातच करायचं, सिंटेक्समध्ये मोठी सिंटेक्स आणून ठेवायचे. तर आपलं ही गोट्यातलं खा खात म्हणते ते खात काढल्याशिवाय आपल्याला काहीच करायला येत नाही. आपण इथं कोबा करून बांधीव जनावरं करणार आहे. मुक्त गोट्यामध्ये पावसाचं खूप हाल होतंय जनावरांचं, त्यामुळं. तर बघू शकता जनावरं कशी निवांत आहेत. आम्ही आलो तर जनावरं बसलेली, आणि आम्ही गोट्यात आल्यानंतर जनावरं उठून चाललं बघा इकडं खायचं. बघा कसं चाललंय.
मामा मामा
काय झाले? हा,
काय
शाळेला काय गेलेलं नाहीस?
आमची शाळेत कार्यक्रम
मग कार्यक्रमात काय तुला ओढून काढते ती बाहेर? <laughs> हा ठीक आहे, कार्यक्रम आहे शाळेत म्हणून ती गेलेली नाही.
लयच पाणी आलं. अजून एक होतं.
नारळीला नारळ लागले ती बघा,
मामा काढा किंवा एक मामा
दोन नारळ.
तिला बी लागले त्या मामे. हे पाण्याचं आहे का हे पाण्याचं आहे?
हम्म. आणि ही बघा जनावरांचं जे खत आहे, म्हणजे मूत म्हणतात खत, त्याच्यामुळे झाडं बघा पूर्ण सोकली, तर पूर्ण म्हणजे पूर्ण सोकली. कारण की जनावरांचं जास्त खत पण असून उपयोगच नाही, कारण की बघा ही जाळून टाकले पूर्ण शेडमध्ये झाड होतं आणि ह्याच्या ह्याला फणस लागलेलं. अरे बाबा हो की, आम्हाला माहिती आहे की पाठ झाली ती. तर फणस ह्याचं बघितलेलंच तुम्ही, फणस किती लागलेलं. आणि ह्या वर्षी तर पूर्णच झाड हे होऊन गेले, वाळून गेले. आणि आमचा कोंबडा आत्ता सांगतोय या, सकाळ झाल्या उठा. काय सरा, सकाळ झाल्या उठ. तर चला जनावर धुवायचे आहेत आज, येऊ धुवायचे ना का?
मामे मामे ग अगं तिला धुयाचं ग.
तर आमच्या कारभाऱ्यांचं बघा पाण्याबरोबर मोबाईलचं पण काम चालू आहे. ऐ ऐ हा
मामे त्या बुंडीला बांध ग. मामे त्या बुंडीला बांध ग. बुंडीला बांधा ग. मामा.
थांबा थांबा. इकडून दुसऱ्या इकडे पाणी मारा, इकडं आणा. इथं पाणी मारा.
अ पाणी मारा इकडे या, मी धुतो या.
दोन मिनिट थांबा. इथं इथं इथं.
चला कसं दिसत नाही सर.
हं, तुम्हाला माहिती आहे.
गायला तिकडे घेतल्यापासून इथं जागा पगळ झालं, आत बाहेर यायला आहे नाही.
इकडं आणा.
इकडं दाखवा इकडं तसंच आहे.
बारक्या बाळाच्या हातात काय नाही.
पुढे एक गाव सोडते सोडून आणि एक बाग घ्यायचं मुड मुडकं माग घ्यायचं ते सर.
का? जाय.
अगोदर खायला जा, मग परत बघू मुंडकं.
काय झालं
हा खायला कुठं झालंय?
बघ, काय बघ ते.
चल माग, चल, चल.
बघ कुठून आला बघ.
तिथं पुढे चाल तसंच आहे.
तर कारभाऱ्यांवर केलं भांडण आणि चला शेण टाकाय चालल्या. तर गाय गाईला धुताना गाईला धुताना दोघांची लागली आमच्या भांडणं. तर अशा ह्याच्यात दोघांचं लागलं भांडण आणि कारभारी गेले वैरण आणायला आणि माझं चाललंय बघा शेण टाकायचं. तर चला मित्रांनो मैत्रिणींनो, तुम्हाला कसे वाटले व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर रोजचंच आमचं काही ना काही नवीन नवीन काम असतंय आणि तुम्हासनीसुद्धा शेतातले नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ शेतातले तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो मैत्रिणींनो, चला ऊस खात बसल्या मी आणि आमचा वाघ्या आणि लाडू कसा निवांत बसलाय बघा. तर बराच वेळ झाला, दुपारची वेळ आहे आणि स्वरान मीच आहे शेडामध्ये. तर कोंबड्यांना खायला टाकले, कारण की कोंबड्यांचा लयच दंगा चाललेला, एकमेकांना टोचतेत बघा कसे खाण्यासाठी. तर कोंबड्यांना खायला टाकलं आणि मी आणि स्वरा बसली ऊस खायत. तवर तवर आईस्क्रीमवाला आलाय. तर चला, आईस्क्रीमला पैसे नव्हते माझ्यापाशी, कारण की मी शेतामध्ये आणले नव्हते पैसे, दहा रुपयेच होते. तर चला, आईस्क्रीमवाला वरती गेला आहे, म्हणजे वरती <laughs> शेतात ऊसतोडवाले आहेत तिकडे गेला आहे. मागं येताना त्याच्याकडनं आपण आईस्क्रीम घ्यायचं आणि बघू दहा रुपयात किती आईस्क्रीम येते. एकच येणार, कारण की पाच रुपयाचा जमाना गेला आईस्क्रीमचा, आता दहा रुपये आहे. तर स्वरा आणि मी आईस्क्रीम घेऊया. तर चला मित्रांनो, मैत्रिणींनो,
तर आपल्यापाशी होते दहाच रुपये, तर दहा रुपयात एक आईस्क्रीम भेटले. आम्ही त्याच्याकडून दोन चम्मच घेतलेत आणि स्वरा आणि मी फिफ्टी फिफ्टी खायला लागलोय. तर मित्रांनो, इथंच व्हिडिओ थांबवते. धन्यवाद.